सगळ्यांनी पंचेचाळीस आकडा सांगला परंतु ते कोण येणार नाही तर जे तीन कोण येणार तर आम्हाला सांगितलं तर बरं होईल परंतु विधानसभेचं काय होतंय काय आम्हाला माहिती नाही आमची तर मागणी अशी आहे का दर कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा झाली म्हणजे आम्ही सुखरूप राहू आम्हाला विधानसभा लागवायची म्हणून तुम्हाला असं आम्हाला आतापर्यंत सांगावंच लागेल उद्या काय घडतंय असेल काय कोण काय सांगू शकत नाही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विषय पाटील या मेळाव्यासाठी उपस्थित असले दोन्ही दक्षिण उत्तरचे खासदार आणि स्टेजवर असणारे सर्व त्या ठिकाणी आजी माजी आमदार सर्व पक्षाचे अध्यक्ष घटक पक्षाचे सर्व प्रमुख आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे महागडीचे सर्व कार्यकर्ते आव नाही या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे जिल्ह्यातून आलेले सर्व महाआघडीचे सर्व महा महागडीचे कार्यकर्ते बंधवांनी बघितून पत्रकार मित्रांनो आजचा काय हा जो काय महा आघाडीचा जो काही मेळावा आहे महायुतीचा महायुतीचा काय हा मेळावा जो काय होतोय ते मला असं वाटतं राज्यामध्ये सरकार आल्यानंतर हा प्रथमच मेळावा खऱ्या अर्थाने व्याख्यक्रम होतोय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री दे दे देवेंद्र फडणवीस असतील अमितदा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पटेल असतील यांच्या नेतृत्वाखाली मला राज्यामध्ये सरकार आलं राज्या स्वतः आली आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून आज आपण पाहतो पा का पा महायुषीचा हा पहिल्यांदा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मेळावा होतो आता ह्या मेळाव्यामध्ये जर कार्यकर्ते जर आता हे मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या सर्वच महायुतीच्या कार्यकर्त्याला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो कारण का मला असं वाटतं का आता पाय आतापर्यंत प मला असं वाटतं दोन हजार या ज्या काही विधानसभा लोकसभेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा इतर निवडणुका झाल्या त्या निवडणुकीपासून तर आतापर्यंत मला स्वतः एकमेकांनी एकमेकाचं कधी मला स्वतः कोंडाही पाहिलं नव्हतं परंतु आज मात्र राज्यामध्ये सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर पहिल्यांदीच मला स्वतः आपल्याला सगळ्याला एकत्र येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करावं लागतं आहे आता मी पाहिलं का प्रत्येकाचा आपण पाहिलं का पक्षाचा नेता उठल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पक्षाची मला स्वतः का मिळा घटना देण्याचं काम केलंय तर मी आपल्याला सांगू की का आता कसं नाव घेऊन काय कोणी वर्ष देऊ नका कधी काय घडलं कधी कुठं कोणाला जावं लागेल याचं काय तुम्ही प्रकारचं पण लगे काही सांगण्याचं काम काय करता येत नाही बरोबर थोडं म्हणून तुम्ही आज आता हे तुम्हाला मला कोणाला काही माहिती नाही असल्याचं काही कारण नाही म्हणून आज आपण हे जे काय महायुतीची काय मिटिंग घेतो काही काही घेतो ते आपल्याला माहिती आहे का ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंतच प्रत्येक गावामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या सत्तेसाठी आपण संघर्ष करण्याचा प्रत्येकाने केलं प्रयत्न केला मग आता ज्या पक्षाला आपल्याला माहिती आहे का आपली ग्रामपंचायत आली पाहिजे सोसायटी आली पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती आली पाहिजे नगरपालिका आली पाहिजे याच्यासाठी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी प्रयत्न केला संघर्ष केला आणि आज मात्र आता आपल्याला सगळ्यालाच आपल्याला माहिती आहे का एकत्र यावर याचं काम करावं लागलं त्यामुळे एकमेकाबद्दल आपल्याला माहिती का आता एकत्र लगेच एका दिवसामध्ये आल्यानंतर काही लगेच सगळ्यांचा त्या ठिकाणी एकमेकाचा जो एक मध्ये नेग झाले ते मला असं वाटतं का आता लगेचच त्या ठिकाणी काय मला असं वाटतं सांगण्याचं काम होणार नाही परंतु मी आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो आता मागच्या आपण तीन वर्ष राज्यामध्ये सरकार नव्हतं सत्ता नव्हती तो आठवा आणि आज राज्यामध्ये आपल्याला माहिती का सरकार आल्यानंतर सरकार आल्यानंतर त्याचे परिणाम काय होतो हे प्रत्येक कार्यकर्त्याला लक्ष देण्याचं काम होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल कारण आपण जिल्हा परिषदमध्ये एकमेकाशी संघर्ष केला ग्रामपंचायत सोसायटीशी एकमेकाशी संघर्ष केला आणि आज आता आपल्याला माहिती का राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रभर आपल्याला मेळावे घेण्यात त्यांनी आपल्याला आदेश देण्याचं काम केलं आहे मग आता पहिला मेळावा पण आपल्या पातळीवर घेण्याचा निर्णय करण्याचं काम सांगितलं आणि मग आता पहिल्या मेळाव्यामध्ये आता कोणाची नाराजी आहे कोण रुसतं आहे कोण फुकतं आहे कोण काही नाराजी व्यक्त करताय ती एकदा मला असं वाटतं ती मंडळी सगळी आपल्याला समजून घेतील आणि मग ज्या ज्या पक्षाच्या पातळीवर मला असं वाटतं काही थोड्या कार्यक्रमामध्ये फुजबूद जर असली तर त्या पक्षाचे नेतेगण मग आपल्याला सगळ्याला चर्चा करतील विचारात घेतील आणि आपल्याला तुम्हाला सांगतो का एकत्र मत भेट मिळून एकत्र घेण्याचा निर्णय मला असं वाटतं लवकरच लवकर घेण्याचं काम करतील कारण आता टोकाचा एकमेकाचा गैरसमज झाला टोकाचाला एक एकमेकाला एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका करावं लागल्या आणि आज मात्र मला असं वाटतं एकत्र ये आपण येण्याचं काम केलं केवळ त्याचं कारण एकच आपल्याला माहिती आहे का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण दोन वेळाला निवडून दिलं त्यांच्या नेतृत्वाखाली आपण देशामध्ये सरकार आणलं सत्ता आणली आणि या वेळेला मात्र आपल्याला हटरी करायची नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सांगितलं का पंचाळीस जागा येण्याचं काम निश्चितपणे बनण्याचं काम होणार आहे तर नामदार साहेबाला मी एवढंच एक विचारतो सगळ्यांनी पंचेचाळीस आकडा सांगला परंतु ते कोण येणार नाही तर जे तीन कोण येणार एकदा आम्हाला सांगितलं तर बरं होईल कारण ती काय आम्हाला काय लक्षामध्ये काय कुठल्या प्रकारची गोष्ट काय आलेली नाही आपण पंचेचाळीस पंचेचाळीस जण प्रत्येकाच्या भाषणामधून शिंदेसाहेब आम्ही ऐकतोय मग कदाचित शिंदेसाहेबांना तुम्हाला दोघायला माहिती असते का ते तीन कोण येणार आहे तो त्यामुळं आम्ही सुद्धा आपल्याला पंचायतीमध्ये पडलो का तर नेमकंच काय झालंय मी तर आपल्याला सांगू इच्छितो का आज जर कदाचित मी मा युती पारा मनापासून एकत्र एक विचार जर लढले तर आठ ठेचाळीसच्या खासदार मला असं वाटतं शंभर टक्के विजयी होण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार का त्याचं कारण आपल्याला माहिती आहे देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतो का प्रत्येक गावामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाचे ते काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेच झाले परंतु देशामध्ये एका हिंदूच्या धार्मिक मंदिरामध्ये मला असं वाटतं कुठल्याच प्रकारची आपल्याला उन्मी पाहायला मिळण्याचं काम झालं नाही आज आपण रामाचं मंदिर व्हावा म्हणून आज पाचशे वर्षापासून प्रत्येकजण त्याचं स्वप्न पाहत होता अनेक जणांनी आपल्याला माहिती आहे का मंदिरासाठी बलिदान देण्याचं काम केलं परंतु मला असं वाटतं का जे बलिदान दिले ज्यांनी संघर्ष केला त्यांना मला तो रामाचं मंदिर आणि रामाच्या लोकार्पण सरोहळ्याला उपस्थित त्या ठिकाणी आपल्यामध्ये माहीतच आणि आज आपण भाग्यवान येतं आपल्याला माहिती आहे का आज रामाचं मंदिरही आपल्याला वाटल्यावर नरेंद्र मोदी ना आपल्याला मंदिरही पाहायला मिळालं आणि बावीस तारखेला आपल्याला माहिती आहे का आपल्याला मा लोकार्पण सोहळा मोठा आनंदाने आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे म्हणून आपण भाग्यवान येतो आणि आज देश संरक्षणपणामुळे होत आहे तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आपल्याला माहिती आहे का अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम काम चालतं आहे म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का जे बावीस तारखेला आपण कार्यक्रम घेतो आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने प्रत्येका गावामध्ये प्रवचन असेल भजन असेल कीर्तन असेल किंवा सात सात दिवसाचा असणारा त्या ठिकाणी हरिघाम स्वतः असललं या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं पाहिजे राम काय आपल्याला माहिती आहे का कोणाचा एका पक्षाचा नाही आपल्या हिंदूचा त्या ठिकाणी एक अभिमान म्हणून आपण प्रत्येकाने ही भूमिका बजावण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण सगळे एकमेकाचे मतभेद गैरसमज समज काहीतरी असू शकतात ते आपण विचारलं पाहिजे कारण बऱ्याच वेळाला असं घडतं आता मला असं वाटतं का हका जे लोकसभा लढवायची ज्यांना त्यांच्या पुढे हटा मोठी मोठी कसरत असते आता लोकसभेच्या निमित्ताने तर त्यांना सगळ्यांची गरज असते मग आता याच्याकडे गेलं तर त्याला राग येतो याच्याकडे गेला तर त्याला राग येतो या लोकसभेच्या उमेदवाराला बारा तरी एकाकडे जावं लागतं दुपारी एकाला जावं लागतं बाराच्या नंतर एका जाऊन घटावं लागतं अशी परिस्थिती मला असं वाटतं प्रत्येक उमेदवाराचे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे म्हणून मी आपल्याला सांगतो आता, आता वर एकत्र राहिले आता लोकसभेचं आपल्याला माहिती काही एकत्र लढणार आहे परंतु विधानसभेचं काय होतं आहे काय आम्हाला माहिती नाही आमची तर मागणी अशी एका जर कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा झाली म्हणजे आम्ही सुखरूप राहू असं मला मस्त निश्चितपणे त्या ठिकाणी वाटण्याचं काम निश्चितपणे होत आहे त्याचं कारण मी काय समजत नाही परंतु मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्हालाही मला असं वाटतं का आमच्या मोफत लोकसभेच्या बरोबर आमदारची जर झाली तर मला असं वाटतं सोपं काम होईल ही अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो आणि नामदार साहेबाला एकच विनंती करतो आपल्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगा मोदी साहेबाला सांगा साहेबाला सांगा तर महाराष्ट्राचे आणि देशाची निवडणूक एकाच वेळाला घेण्याचं काम करावा हे अपेक्षा आपल्याला घेतो आज आपण पाहतो का सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर एकही गाव असं नाही नांदल साहेबाच्या माध्यमातून आपण पाहतो अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचे काम आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपल्याला माहिती का होण्याचं काम होत आहे जर कदाचित राज्यामध्ये एकोणीस सरकार आलं असेल आणि मग आपल्याला माहिती का आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाला चालना शंभर टक्के मिळण्याचं काम निश्चित होऊ शकला अस आणि म्हणून मी आपल्याला सांगतो काही कार्यकर्त्याचे त्या ठिकाणी खाजगीमध्ये मोठी फोजबूज चालू आहे काही कार्यकर्ते मध्य जाता त्या ठिकाणी खाल लोकसभा उत्तरामंत्रा वापर करून घेतील काही म्हणजे जनसभाकडे वापर करतील पण आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेला महानगरपालिकेला नेमका काय होत आहे अशाही शंका, शंका तो शंका प्रत्येक निर्णय मांडण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो आहे पण मी आपल्याला सांगतो तसं काय आता काय कुठली गोष्ट होणार नाही ना। याचं कारण आहे आम्हाला हे का म्हणावं लागेल आम्हाला विधानसभा लागवायची म्हणून तुम्हाला असं आम्हाला आतापर्यंत सांगावंच लागेल उद्या काय घडतं या सीएम काय कोट हे सांगू शकत नाही परंतु तुम्हाला एक सांगतो लोकसभा झाली विधानसभा झाल्यानंतर आपल्याला सगळ्यालाच एकत्र घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये हे आता माहितीची सत्ता आणण्याचं काम प्रत्येक जणाला करावं लागेल ना उद्या येणाऱ्या तुमच्या विधानसभा ये राज्यामध्ये आल्या पाहिजेत जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असतील नगरपालिका असतील ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपण एका छताखाली जर लढलो तर मला असं वाटतं शंभर टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचे आपल्याला माहिती का सात शंभर टक्के याण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल कारण अंतर्गत आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी थोडीसार नाराजी आहे थोडी कुजबूज आहेत परंतु आता ही नाराजी कुजबूत आता आता ही काही नदी वेळ नाही आपण आता सगळ्यांनी एक एकमेकांनी एकमेकाबद्दल त्या ठिकाणी काही थोडंफार दोष असेल तर नेते मंडळीच्या सांगणं आणि पत्रकाराला मला असं वाटतं त्याची माहिती देणं ही आपल्या महायुतीच्या दृष्टीने मला असं वाटतं एक अडचणीची गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे आपण पाहिलं आपल्या दक्षिण भागाचे लोकने हजार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे त्या दक्षिणेमध्ये महिला भगिनीचं दर्शन शिर्डी साईबाबा आसन पंढरपूर आसन घडवलं आणि आज राम आपण पाहिलं ता ता का तारखेच्या रामच्या लोकापण सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी साखर आणि डाळ वाटून एक आनंदाने आपल्याला माहिती का तो सण साजरा करावा या हेतूनही कारण करण्याचा प्रयत्न होतो आहे मला असं वाटलं आता खासदार आपले लोकखंडे सुद्धा उत्तरेत काहीतरी प्रयोग करतील पण त्यांना काय प्रयोग करण्याची काय मला वाटतं गरज काय वाटत नाही त्यांना माहिती आहे आता ते नशी येतं बिचारी हे भाग्यवान येतं आणि त्यांच्यासारखं नशीब मला स्वतः दुसऱ्याला कोण लपायला मिळण्याचं काही काम होत नाही त्यांनी कोणता त्या ठिकाणी मला वाटतं जो काय हातपा मला भविष्यकाळ कोण ही मला माहिती नाही ते आता मला त्यांचा भविष्यकाळ दाखवून द्यावा म्हणजे आम्हालाही तुमच्यासारखं लिहिणी होतो एक साठ दिवसात पंधरा दिवसात हजार होता येईल अशी काही गोष्ट त्या ठिकाणी मला वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही कारण का ते माझे बरोड पंचानापासून आमदार आहेत त्यांची माहिती व्यक्ती का त्यांची मैत्री आणि मग मैत्रीच्या माध्यमातून मी कधी कधी त्यांना म्हणत असो म्हणलं खासदार साहेब नशिबाने आता आम्हाला कधी कधी वाटतं का तुमच्यासारखा समाजामध्ये आमचा जर दैन यो व्हावा अशी कधी कधी आम्हाला वामण आमचं वाटण्याचं काम नक्की मी त्या ठिकाणी होत आहे आता काहीतरी तुम्ही खर्च करण्याचं काम जरा करा आणि नाही कोणाला खर्च करण्याचं काम केलं तर आमच्यासारख्याला तरी सांभाळायचं काम करा नेता हसून तो हे चालवायचं आहे आता सगळं हसून सगळं काय म्हणण्याचं काम झालं आहे आता इथून पुढं का काय तसं काय होणार नाही त्याला आपण पाहि नाही इकडं पाच तीन टम विधानसभा केली त्याच्यानंतर के दोन टम उतरत काढली आणि त्यांनाही माहिती आहे का आता ही शेवटचीच आपली निवडणूक उत्तरत होते असंही कदाचित विचार ते करू शकतील मेहरबानी करून तुमची लोकसभा झाल्यानंतर आम्हाला वाटवर पडण्याच्या भांडविषयी पडू नका नाहीतर तुम्ही लोकसभा झाल्यानंतर आम्हाला सोडून देऊ शकाल असं काय बाळासाहेब मोठे देऊन काळजी घेण्याचं काम करा या अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो आणि आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मला असं वाटतं हा मेळावा हा बाहेर जर कदाचित मला घेतला आता.